राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात सोलापूर तसेच अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाचं कांदा मार्केट घोडेगाव येथील आजचे म्हणजे दिनांक 3 जानेवारी 2026चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहे याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात सोलापूर येथून. मित्रांनो सोलापूर येथे आज कांद्याची आवक थोडीशी वाढलेली होती कालच्या तुलनेमध्ये. सोलापूर येथे 600 ते 700 गाड्यांपर्यंत आज कांद्याची आवक ही आलेली होती. सोलापूर येथे आज नवीन कांदे एक नंबर प्रतीचे 1700 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर नंबर 2 प्रतीचे कांदे 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 1000 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर नंबर 4 प्रतीचे कांदे 400 ते 600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. VIP super क्वालिटीच्या कांद्याचे भाव 2000 रुपयापासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे कांदे विकलेले आहेत. तर इकडे घोडेगाव येथे आज 74,468 कांदा गोण्यांची आवक ही आली होती. उन्हाळी कांदे एक नंबर प्रतीचे 1300 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर नंबर 2 प्रतीचे कांदे 1000 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 400 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 400 ते 500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 200 ते 300 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर अपवादात्मक कांद्याचे भाव 1600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत उन्हाळी कांदे आज घोडेगाव येथे विकले आहेत. तर नवीन लाल कांद्याची घोडेगाव येथे आता आवक वाढलेली आहे. 72,355 गोण्यांची आवक आज घोडेगाव येथे आली होती. 400 रुपयापासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत आज घोडेगाव येथे कांदे विकले. सरासरी कांदा चांगला प्रतीचा 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज घोडेगाव येथे विकला. तर अपवादात्मक गोण्यांचे भाव 2300 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत आज नवीन कांदे घोडेगाव येथे विकलेले आहेत. मित्रांनो घोडेगाव येथे नवीन कांद्याचे भाव किलो मागे आज 2 रुपयांनी कमी झालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.